औंढा नागनाथ येथे संडे लीग क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले आहे. आज रोजी औंढा शहरामध्ये संडे लीग क्रिकेट सामन्याचे उद्घाटक नगरसेवक आजू इनामदार, नगरसेवक अजीज कादरी, विष्णू पवार सरी आदी मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी संडे लीग क्रिकेट सामने खेळण्यासाठी डब्ल्यू स्टार संघ, यंगिस्तान क्रिकेट संघ, जाकीरलाल क्रिकेट संघ, ब्लू स्टार क्रिकेट संघ, ZP cricket संघ, 11 क्रिकेट संघ सामने खेळण्यासाठी सहभागी झाले आहेत. औंढा नागनाथ येथे संडे लीग सामना खेळताना डब्ल्यू स्टार क्रिकेट संघ वर्सेस यंगिस्तान क्रिकेट संघ. औंढा नागनाथ शहरामध्ये संडे लीग सामन्याचे प्रथम बक्षीस 3051 रुपये नगरसेवक आजूभाई इनामदार यांच्या हस्ते देण्यात येणार आहे, तर द्वितीय पारितोषिक 2151 रुपये नगरसेवक आजिश कादरी यांच्यातर्फे देण्यात येणार आहे. संडे लीगचे सामने खेळण्यासाठी बॉलचे आयोजन विष्णू पवार सर यांनी केले आहे. संडे लीगचे आयोजक मोशीन पठाण, शेख शफी, शेख नासेर, वाहाब खतीब, रोईस पठाण यांनी संडे लीग क्रिकेट सामन्याचे आयोजन केले आहे. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
औंढा शहराला मागील कित्येक वर्षापासून क्रिकेटची चांगली परंपरा आहे. या ठिकाणी सर्व समाजातील मुलं एकत्र येऊन औंढा शहरामध्ये क्रिकेट सामन्यांचं उत्कृष्ट असं आयोजन करत असतात. पण मागील हे दुसरं वर्ष आहे. या वर्षामध्ये संडे लीग म्हणून या ठिकाणी संडे लीगचं आयोजन करत असतात. यामध्ये तरुण वर्ग जो उत्साहानं या ठिकाणी काम करतो आणि समाजामध्ये एकीकरणाचं काम करून या ठिकाणी घडवून असतो. यामध्ये सर्वच समाजातील मुलं आग्रहाने या ठिकाणी सहभाग घेत असतात आणि क्रिकेटचं जे अलीकडच्या काळामध्ये जे क्रिकेटचं जे वारसा हक्क जो औंढ्यातून हरवत चाललेला आहे, पण काही तरुण मुलांनी तो वारसा सतत टिकवून ठेवण्यासाठी अलीकडच्या काळामध्ये संडे लीगच्या माध्यमातून हा वारसा सतत चालू ठेवण्याचं काम या तरुण वर्गाने औंढा शहरामध्ये घडवून आणलेलं आहे.